नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 नोव्हेंबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 910 क्विंटल जास्तीत दर 6,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,670 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले 64 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,555 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 224 क्विंटल जास्तीत दर 7,081 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 583 क्विंटल जास्तीत दर 7,180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,770 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 1149 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 19 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 179 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,587 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे अवकालेले 1158 क्विंटल जास्तीत दर 7,195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,785 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,780 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले 70 क्विंटल जास्तीत दर 6,503 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा येथे अवकालेले 90 क्विंटल जास्तीत जास्त दर 6,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.